दुचाकीवरून कामावर जाताना इलेक्ट्रिशियन असलेले पांडुरंग कांतीलाल पाटकुले यांचा नायलॉन मांजाने गळा कापला गेल्याची घटना एकवीस डिसेंबर रोजी शहानूर मियाँ दर्ग्यासम परि दर्गा परिसरात घडली. मांजाच्या दोराने गळा कापल्यानंतर त्यांचे खूप रक्त गेले. मला सोळा टाके पडले. माझ्या जागी ज्येष्ठ नागरिक असते तर काय झाले असते? माझे वय कमी असल्याने मला गळ्यावर हात धरून रुग्णालयापर्यंत येता आले. ही घटना माझ्यासोबत घडली, परंतु यापुढे अशी घटना इतर कोणासोबत घडायला नको. छत्रपती संभाजीनगरला दोन मंत्री मिळाले, त्यांनी यात लक्ष घ्या घालावे. मी घा मी घरातील कर्ता पुरुष आहे. प्रशासनाला आणि मंत्री महोदयांना विनंती आहे की नायलॉन मांजावर पूर्णपणे बंदी आणावी, याबाबत लक्ष द्या घालावे. घटनेनंतर त्यांना बोलणेही अवघड होत होते. मात्र घटनेच्या तिसऱ्या दिवशी सोमवारी त्यांनी संवाद साधला आणि आपबीती सांगितली. बंदी असणाऱ्या मांजाब मांजाबाबत शहानिशा करण्यासाठी पोनि कृष्णा शिंदे व पथकाने औद्योगिक परिसरातील सर्व कुरिअर सेंटरची अचानक झडती. वाळूज महानगर नायलॉन मांजा वापरावर बंदी असतानाही त्याचे उत्पादन, विक्री व वापर होत असेल तर संबंधितांवर कठोर कारवाईचे आदेश पोलीस आयुक्तांनी दिले आहे.